हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे की म्हणजे जे नवीन यूट्यूबर आहेत ते जेव्हा व्हिडिओ अपलोड करतात तेव्हा कोणत्या तीन चुका करतात, ज्या चुकांमुळे त्यांच्या व्हिडिओवरती व्ह्यूज येत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही. तर त्या तीन चुका तुम्ही कशा टाळायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे तुमच्या चॅनलवरती, तुमच्या व्हिडिओमध्ये काय चेंजेस करायला पाहिजे, त्याच संदर्भातला आज मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला स्वतः सांगणार आहे की शॉर्ट व्हिडिओ किंवा लॉंग व्हिडिओ कशा पद्धतीने तुम्ही अपलोड करायला पाहिजे. एकदा का तुम्ही त्या तीन चुका जर टाळल्या आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही व्हिडिओ अपलोड केला तर 100% तुमचा व्हिडिओ व्हायरल होण्यापासून यूट्यूबसुद्धा थांबवू शकत नाही. तर कशा पद्धतीने व्हिडिओ टाकायचा आहे ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा थोडा पण जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर, आणि व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा तरच तुम्हाला कळेल की नेमकं तुम्हाला कशा पद्धतीने व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे मला लाईव्ह स्ट्रीमला बरेच जण सांगतात, विचारतात की आम्ही तर असा शॉर्ट व्हिडिओ टाकतो, आम्ही तर तसा शॉर्ट व्हिडिओ टाकतो, आणि त्याच काय चुका करतात शॉर्ट व्हिडिओ टाकताना तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्या पुढचा जो व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे तो स्क्रीन रेकॉर्डिंगचा आहे की व्हिडिओ कसा अपलोड करायचा आहे आणि तुम्ही तशाच पद्धतीने व्हिडिओ अपलोड करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला हे सांगायचं आहे, कारण मी जेव्हा नवीन होती तेव्हा मी बऱ्याच मोठ्या यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघितलेले होते, पण एक गोष्ट मला तेव्हा जाणवली की कोणी आपल्याला खरी माहिती देत नाही, कोणी आपल्याला खरं सांगत नाही. तर काय खरं सांगत नाही ते मी तुम्हाला सांगते पुढे स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये. तर चला आपण आता बघूया पुढचा व्हिडिओ स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये व्हिडिओ कसा अपलोड करायचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला यूट्यूब ओपन करायचं आहे, प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर जो व्हिडिओ तुम्हाला घ्यायचा आहे तो व्हिडिओ इथे घ्यायचा. आता हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टमध्ये पण अपलोड करू शकता किंवा व्हिडिओमध्ये पण करू शकता, ॲड करू शकता. बरेचसे यूट्यूबर असे म्हणतात की शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओमध्येच अपलोड करा तरच व्हायरल होईल, तर तसं काही नाही आहे. तर हा इथे मी माझा एक व्हिडिओ घेतलेला आहे, आता तो आम्ही अपलोड करायला टाकत आहे. तर असा इथे आलेला आहे, अपलोडवरती क्लिक केलेला आहे. आता आपण गाणं सिलेक्ट करूया, तुम्हाला पाहिजे ते गाणं इथे आपण सर्च करू शकतो. यूज म्युझिकवरती जाऊन, ॲड टू म्युझिकवरती जाऊन तो सर्च करू शकतो. आपण गाणं पाहिजे ते घेऊ शकता. इथे आता आपल्याला टाईप करायचं आहे. उजव्या हातावरती जे डबल एचं ऑप्शन येतं त्याच्यावरती क्लिक करून आपण, मी हेच क्लिक करणार आहे ऑर्डर करण्यासाठी, कारण काय ही जी मी साडी मागवलेली होती फ्लिपकार्टवरनं तर त्याच्यासाठी मी ऑर्डर करण्यासाठी कमेंटमध्ये लिंक टाईप करा हे टाईप केलेलं आहे. आता ते थोडंसं वाकडं तिकडं होते म्हणून मग आपण इथे ते दिसत नाहीये म्हणून कलर चेंज करायचा, कलर जो पाहिजे तो, आणि अपलोडवरती क्लिक करायचं, नेक्स्टवरती क्लिक करायचं. आता इथे कोपऱ्यामध्ये जे पेन्सिलचं आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि आपल्याला थंबनेल इथे टाकायचा आहे. आता थंबनेल असा अट्रॅक्टिव्ह ठेवायचा जेणेकरून आपल्या तो थंबनेल बघून आपल्या व्हिडिओवरती क्लिक करायला पाहिजे. तर आता मी इथे सिलेक्ट करते आणि हा थंबनेल सिलेक्ट करण्यासाठीच बराच वेळ जातो. तर आता मी हा इथे थंबनेल सिलेक्ट केलेला आहे असा हा वाला. ओके, आता आपण नेक्स्ट इथे टायटल क्लिक करायचं आहे. टायटलवरती क्लिक करून आपल्याला इथे टायटल अपलोड लिहायचं आहे. तर टायटलमध्ये सुद्धा मी तेच टाईप करणार आहे जे मी व्हिडिओमध्ये टायटल टाकलेलं होतं की ही साडी ऑर्डर करण्यासाठी कमेंटमध्ये लिंक टाईप करा आणि एक दोन इमोजी तिथे टाकू शकतो तुम्हाला पाहिजे तर. आता मेन जी चूक तुम्ही करता ती म्हणजे जिथे मी तुम्हाला इथे आता ऑडियन्स सिलेक्ट करायचं आणि ऑडियन्स सिलेक्ट करताना no it's not made for kids हेच तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि सगळ्यात मोठी चूक जी तुम्ही करता ती म्हणजे तुम्ही डायरेक्ट पब्लिक करता. विजिबिलिटी पब्लिक ठेवायची नाही, ती कधीही अनलिस्टेडच ठेवायची. अनलिस्टेड करून त्यानंतरच व्हिडिओ अपलोडला टाकायचा आहे. हीच सगळ्यात मोठी चूक नवीन यूट्यूबर करतात. ही चूक जर तुम्ही टाळली तर तुमचा शॉर्ट व्हिडिओ व्हायरल होण्यापासनं कोणीही अडवू शकत नाही. रातोरात तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल. ही एक सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप्स आहे, ती म्हणजे कोणताही व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करताना सगळ्यात आधी विजिबिलिटी जी आहे ती अनलिस्टेडच ठेवायची, प्रायव्हेट पण नाही ठेवायची आणि पब्लिक पण नाही ठेवायची. आणि त्यानंतर अपलोड शॉर्टवरती क्लिक करायचं. आता इथे अपलोड करायला मी टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला YT studio open करायचा आहे. आता YT studio open केला मी, त्याच्यावर कंटेंटमध्ये जाऊन आपला जो शॉर्ट व्हिडिओ आहे तो इथे प्रोसेसिंगमध्ये होत येतोय. थांबा थोडंसं रिफ्रेश करते. हे बघा इथे आता आपला मी जो शॉर्ट व्हिडिओ घेतलेला आहे अपलोड करायला तो इथे अपलोड होत आहे, प्रोसेसिंग होत आहे. थोडासा वेळ लागतो प्रोसेसिंग व्हायला. तर हे बघा आता इथे अपलोड झाला. आता 3 डॉटवरती क्लिक करायचं, इथे एडिटवरती जायचं आहे आणि आपले बाकीच्या ज्या डिटेल्स राहिलेल्या आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण जे टायटल टाईप केलेलं होतं त्याच्या बाजूला दुसरी महत्त्वाची टिप्स जी आहे ती आहे हॅशटॅग. हॅशटॅग आपल्याला टाकायचे आहेत आणि असे हॅशटॅग टाकायचे आहेत ज्याच्यामुळे तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार आहे. <clears throat> तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला म्हणजे मेन काय, आता सॉन्ग, मी ह्या व्हिडिओमध्ये जे सॉन्ग टाकलेलं आहे ते फेमस आहे, ट्रेंडिंग आहे, म्हणून मी तिथे सॉन्ग टाईप केलेलं आहे. त्यानंतर YT short upload करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ट्रेंडिंग हा हॅशटॅग टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पाहिजे ते तुम्ही बाकीचे हॅशटॅग टाकू शकता. तर ही सगळ्यात दुसरी महत्त्वाची टिप्स आहे. आता इथे बघा, इथे फक्त 100च शब्द आपण टाईप करू शकतो, त्यापेक्षा जास्त शब्द आपण टाईप करू शकत नाही. त्याच्यामुळे मी मधला एक जो हॅशटॅग आहे तो इकडचा डिलीट करते. ओके, आणि मग त्यानंतर हे बघा, आता इथे मी डिलीट केला एक, त्याच्याबरोबर हे झालेलं आहे. ओके, आता झालेलं आहे बरोबर. आता इथे आपल्याला पूर्ण सिलेक्ट करायचं आहे, जे टायटल आपण टाकलेलं आहे ते पूर्ण सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये ते पेस्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रिलेटेड व्हिडिओ अपलोड करायचा आहे. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे रिलेटेड व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिजे तो तुम्ही लाँग व्हिडिओ किंवा शॉर्ट व्हिडिओ टाकू शकता. जो व्हिडिओ तुमचा फेमस आहे, पॉप्युलर आहे, जिथे तुम्हाला जास्त व्ह्यूज आलेला आहे त्या व्हिडिओला. आता टॅग प्रोडक्ट हे जे नवीन ऑप्शन आहे, तर त्या टॅग प्रोडक्ट का नाही येत आहे, कारण काय मी ते गाणं सिलेक्ट केलेलं आहे. गाणं सिलेक्ट केलेलं असलं ना तर मग त्याला टॅग प्रोडक्ट लागत नाही. त्यानंतर आपल्याला बाजूचे मेन टॅग टाकायचा आहे, म्हणजे व्हिडिओचं शॉर्ट व्हिडिओचे जे टॅग्स असतात ते. तर इथे मी टॅग्स टाकलेला आहे affiliate marketing, online shopping, Flipkart. हे माझे तीन ते चारच टाकायचे, जास्त टॅग टाकायचे नाही. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला इथे जे अनलिस्टेड आहे तो पब्लिक करायचा आहे. आणि पब्लिक केल्यानंतरसुद्धा डायरेक्ट पब्लिक नाही करायचा, तर तो आपल्याला शेड्यूल करायचा आहे. आता काही काही जण डायरेक्ट पब्लिक करतात, तर कधीही शॉर्ट व्हिडिओ जेव्हा तुम्हाला पब्लिक करायचा असेल तेव्हा ॲटलिस्ट 5 मिनटाचा तरी तुम्ही तिथे टायमिंग सेट करायचा. तर आता इथे मी शेड्यूल करते टायमिंग माझा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, तुम्हाला माहिती आहे माझे जे शॉर्ट व्हिडिओ असतात तो माझा 6चा टायमिंग असतो. मी 6 वाजता माझे सगळे शॉर्ट व्हिडिओ जे असतात ते मी टाकते. तर तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही जो टाकता टायमिंग त्या हिशोबाचा टायमिंग टाकून इथे तुम्ही सेव्ह करायचा आहे. अशा प्रकारे आपला हा जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे हे अपलोड करून झालेला आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओ जरा पण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मला सांगा एक कमेंट करून की तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला.